गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक छान घटक पाहणार आहोत, स्तंभालेख. हा आपला याचा पहिला भाग आपण बघितला आहे, घेतला आहे आणि समजून घेतला आहे. ठीक आहे, मग आता आज आपण त्याचा दुसरा भाग करत आहोत. यामध्ये आपण स्तंभालेख, रेषालेख आणि आणखी एक घटक आहे जो तुम्हाला पुढे लक्षात येईल. ठीक आहे, मग याची काही उदाहरणं पाहणार आहोत आणि त्याचे काही अवघड प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला ते प्रश्न सोपे वाटले, सोपे गेले तर तुम्ही समजून घ्यायचं तुमच्या अभ्यासाचा दर्जा सुधारला आहे. ओके, चला तुमच्या समोर प्रश्न आहे. हा एक्स अक्ष आहे, ठीक आहे, हा एक्स अक्ष आहे आणि हा वाय अक्ष आहे. <clears throat> ह्याच्यावरती तुकड्या दिलेल्या आहेत, या अक्षावरती तुकड्या आहेत आणि इकडे विद्यार्थी संख्या आहे. ओके, हे विद्यार्थी संख्या आहे, म्हणजे एका तुकडीत किती विद्यार्थी आहेत, तर ह्या तुकड्या आहेत, पहिली तुकडी, दुसरी तुकडी, तिसरी, चौथी, पाचवी. ठीक आहे, वर्ग समजा, आणि इकडे विद्यार्थी संख्या आहे. आता तुम्ही ह्याच्यावरनं ह्या तीन प्रश्नांची उत्तरं द्यायची. बघा, आता मी याच्या लाईनिंग मारतो म्हणजे आपल्याला कळेल की ह्याला साधारण कितीला ते आहेत. ओके, बघा बरं किती मार्क्स पडलेले आहेत, किती विद्यार्थी आहेत. नाही, हे वरती गेलं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं उत्तर काढायला सुरुवात करायची. प्रश्न वाचलेत, उत्तर तुम्ही तुमचं काढायचे, व्हिडिओ पॉज करून काढले तरी चालेल. ओके, चला, आले लक्षात. पहिल्या प्रश्नाच्या उत्तरावर आपण चर्चा करू. कोणत्या तुकडीत सर्वात कमी विद्यार्थी आहेत? कोणत्या तुकडीत सर्वात कमी विद्यार्थी आहेत? बघा बरं, मी मुद्दाम इथं तेवढ्या रेषा घालवण्यात वेळ घातला तुमची उत्तरं तयार होण्यासाठी. कोणत्या तुकडीत सर्वात कमी उत्तर आहे, विद्यार्थी आहेत? इथं आहेत 50. ठीक आहे, ह्याच्यावरनं कळलं इथं आहेत 50, याच्यावरनं कळलं इथं आहे 40, इथं आहे 60, इथं आहे 60 आणि इथं आहेत 80. ठीक आहे, आता मी ते विद्यार्थी खुणांनुसार आखून घेतले. आता कोणत्या तुकडीत कमी आहेत? येस, व्हेरी गुड, 2 नंबरच्या तुकडीत. हीच सांख्यिकीय माहिती असते, हिचंच विश्लेषण करायचं असतं आणि खूप छान आणि सहज सोपा मिळणारा मार्क्स आहे हा. अशा प्रकारचे मी तर म्हणतो आकृत्या भरपूर येतात ना, आकृत्या किती असतात? 40 प्रश्न नवोदयमध्ये. तर अशा प्रकारचे किमान 10 प्रश्न असायला हवेत, म्हणजे तुम्हाला 10 मार्क असेच मिळतील. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. कोणत्या तुकडीत इतरांच्या मानाने निम्मे विद्यार्थी आहेत? कोणत्या तुकडीत आहेत इतरांच्या मानाने निम्मे? आता ह्याच्यासाठी जास्त कोणते आहेत ते बघा आणि त्याच्या निम्मे होतात का बघा. सर्वात जास्त विद्यार्थी कोणते आहेत? 80.
मग त्याच्यानंतर इथं आहेत 60, इथं आहेत 50, इथं आहेत 40. आता कोणत्या तरी एका अंकाच्या निम्मे हे आहेत. कोणत्या अंकाच्या आहेत? या 80च्या हे निम्मे होतात. 80च्या निम्मे म्हणजे 80ला 2 ने भागा. निम्म करायचं असलं म्हणजे 2 तुकडे करायचे, 2 ने भागा. किती येतं? 4 0 40 आलं. म्हणजे काय झालं? बेचोक 8 आणि 0 जसा तसा दिला, 40 झाले. याचा अर्थ 80च्या निम्मे 40 हे या तुकडीत आहे. ती तुकडी सुद्धा काय आहे? 2 नंबरचीच तुकडी आहे. ओके, त्याच्यानंतर आणखी 2-3 प्रश्न तयार होतील. कोणत्या दोन तुकड्यांमध्ये समान गुण आहेत? कोणत्या दोन तुकड्या समान विद्यार्थी आहेत? ठीक आहे, विद्यार्थी कोणत्या तुकडीमध्ये आहेत? तिसऱ्या आणि पाचव्या. ठीक आहे, म्हणजे तिसऱ्या इयत्तेत आणि पाचव्या इयत्तेमध्ये ओके समान विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत ते? 60. ठीक आहे, हा एक झाला. त्यानंतर सर्व तुकड्यांची सरासरी विद्यार्थी संख्या किती? सगळ्या तुकड्यांमध्ये सरासरी विद्यार्थी किती आहेत? आता हे तुम्ही जर पहिला भाग बघितला असेल तर तुमच्या लक्षात येईल, नसेल तर मी आता सरासरीचं सूत्र देऊन समजून सांगतो. ठीक आहे, विद्यार्थी संख्या आपण इथं लिहून घेऊया एकदा. 50, त्याच्यानंतर 40, नंतर 60, 80 आणि 60. ठीक आहे, यांची बेरीज करू. बघा सूत्र पण सांगतो, आधी बेरीज करू. हे सगळे विद्यार्थी मी इकडे मांडलेत बरं का, हे विद्यार्थी इकडे मांडलेत आणि यांची बेरीज करू. 0, 6 आणि 14, 14 आणि 6 20, 20 आणि 9 19. किती झाले? 20 आणि 29 होतील नाही का? ओके, बघा बरं काय होतंय. 6 8 आणि 6 14, 14 आणि 6 20, 29. ठीक आहे, चला 29 झाले. 290 झालेले आहेत एकूण. <clears throat> Okay, आता मी हे सगळे प्रश्न पुसून टाकतो आणि तो 290चा घेतो. ठीक आहे, आपल्याला काय काढायचंय? सरासरी काढायची आहे. ह्या प्रश्नातला शेवटचा टप्पा आहे आपला सरासरी काढणे. आपण सरासरीसाठी मागच्या ह्याच्यात ते सूत्र बघितलेलं आहे. सरासरी काढायची असेल तर सर्व विद्यार्थ्यांची याची बेरीज करणे, 50 अधिक 40 अधिक 60 अधिक 80 अधिक 60, आणि त्याला जी काही त्यांचा संख्या असेल, अंक असेल, क्रम असेल त्याने भागणे. 1 2 3 4 5, म्हणजे हे 5 आहेत म्हणून 5 ने भागायचं. उत्तर तुमच्या समोर आहे. 290 ला 5 ने भागा, किती येते बघा. 290 ला 5 ने भागा, बघा बरं. 5 एक इकडं भागू का? ठीक आहे, इकडं भागतो. 290 भागिले 5, 5 5 25. ओके, वजाबाकी केली, 4 आल्या, चे वरून 0, हा 0च. ठीक आहे, बरोबर ना? हा राहिलेला 0 खाली लिहिला, याच्यातली वजाबाकी केली 4 आला. मग 5 8 40, किती आलं हो? वजाबाकी केली 0. 58 विद्यार्थी सरासरी शाळेत आहेत एका तुकडीमध्ये किंवा सगळ्या यांची सरासरी आली 58. किती आली? 58. आता हा पर्याय तुम्हाला ऑप्शन मध्ये असेलच, तो इथं आपण दिलेला नव्हता. आले लक्षात स्तंभालेख कसा करायचा आहे? ठीक आहे, सोपं उदाहरण होतं. घटकामध्ये सरासरीचाच एक मुद्दा होता आणि निम्म्याचा. आणखी एक उदाहरण बघू. चला, आता आपल्या समोर रेषालेखाचं उदाहरण आहे. ठीक आहे, रेषालेखाचं आधी आपण स्तंभालेखाचं बघितलं, आता रेषालेख. आता हा आलेख आधी समजावून घ्या काय आहे बघा. या आलेखामध्ये काय आहे, हा जो एक्स ऍक्सिस आहे ना, हा एक्स अक्ष आहे, ह्याच्यावरती वेळ दिलेली आहे 7:00 AM. AM म्हणजे अर्ली इन the morning. ठीक आहे, 8:01 AM, 8 AM बरोबर, 8 वाजता, 9 AM, 10 AM, 11 AM आणि 12 AM. ठीक आहे, ह्याच्यावरती वेळ आहे आणि इकडं तुमचं किलोमीटर दिलेलं आहे. काय दिलंय? किलोमीटर. ठीक आहे, इथं ही बस, इथं जी ह्या अक्षर आहे इथं आहे 0, 0 किलोमीटर दिसतंय, 0. ओके, थोडासा मोठा केला. त्याच्यानंतर एक टप्पा आहे 50 किलोमीटरचा, मग 100चा, मग 150, मग 50 50 ने ते वाढत जातं. आता आपण जिथं डॉट आहे तिथपर्यंत लाइनिंग क्लिअर करून घेऊ, म्हणजे आपल्याला समजेल. ठीक आहे, बघा जिथं डॉट आहे ना तिथं मी थोडंसं लाईन करतो, म्हणजे आपल्याला कळेल ते अंतर तुम्हाला स्पष्ट होईल. त्याच्यानंतर इथं 11, ओके, आणि इथं आहे शेवट 400. ठीक आहे, आता तुम्हाला लक्षात आले बारकाईने किती आहेत. जिथं पेपरमध्ये नसतील तिथं अशा पेन्सिलने लाइनिंग करून घ्यायच्या, समजून घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न बघायचे आता आपल्याला. इकडे किलोमीटर आहेत, 50-50 चे टप्पे आहेत त्याच्यावरती, आणि हे बसचं उदाहरण आहे. 7 ते 9 या वेळेत बस किती किलोमीटर धावली? बघा 7 ते 9 मध्ये किती किलोमीटर धावली. 7 वाजता काय झालेलं आहे, बस किती स्पीडने होती किंवा काय झालं. 7 वाजता ती 0ला होती. कितीला होती? 0 किलोमीटरला. ठीक आहे, 7 वाजता 0 किलोमीटरला होती. त्याच्यानंतर बस सुरू झाली, मग आता बस पुढे चाललेली आहे. ठीक आहे, ही इथपर्यंत गेली आणि इथं थांबली. ही वेळ कधीची आहे? ही वेळ 9ची आहे. मी इथं मार्किंग केले बघा, इथं पॉइंट आहे. 9 वाजता ती कोणत्या लाईनला होती? 150 किलोमीटर. किती होती? 150 किलोमीटरला होती 9 वाजता. ठीक आहे, 150 किलोमीटरला. म्हणजे ही बस 7 ते 9 या वेळेत किती किलोमीटर धावली? 150 किलोमीटर धावली. 7 ते 9. आले लक्षात? हे इथं आपण याला मार्क करू आणि इकडे लिहू, म्हणजे बस ही 150 किलोमीटर धावलेली आहे 7 ते 9 या वेळेत. बघा बरं का. मग बस कोणत्या वेळेत थांबली होती हे उत्तर तुम्ही शोधायचे. बस कोणत्या वेळेत थांबली होती? चला पॉज करा व्हिडिओ आणि उत्तर काढा. ओके, बघा, आपल्या समोर प्रश्न आहे आता की बस कोणत्या वेळेत थांबलेली होती, कोणत्या वेळेत थांबली होती. आपण एक पहिल्यापासून हा मुद्दा बघू. जेव्हा बस सुरू झाली, वेळ जात होता तशी ती अंतर काटत होती किंवा पुढे जात होती, हा शब्द वापरता येईल. त्याच्यानंतर अंतर पुढे जात होतं, मग ती इथं बघा 10 वाजता इथं पोहोचली आणि त्याच्यानंतर 10:30 पर्यंत ती अशी आडव्या स्थितीमध्ये तो स्लोप आहे, म्हणजे सरळ थांबलेला आहे. याचा अर्थ बसचं वेळ झाली पण बसचं अंतर कापलं का नाही, मग ती तिथं थांबली. ती वेळ कोणती होती? ती वेळ होती ही बघा इथून एवढी, म्हणजे ती साधारणपणे 10 वाजेपासून तर 10:30 पर्यंत थांबलेली होती. 10:30, कारण 11च्या अलीकडे टप्पा आहे. ठीक आहे, अर्धा टप्पा दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला ऑप्शन मध्ये पर्याय दिलेला असेल 10 ते 10:30 ती वेळ येते, बरोबर आहे. आले लक्षात? 10 ते 10:30 या वेळेमध्ये बस थांबलेली होती. 10 ते 10:30 म्हणजे 10:30 पर्यंत बस थांबलेली होती, समजलं? ओके. त्याच्यानंतर 7 ते 12 या वेळेत बसने किती किलोमीटर धावली किंवा या वेळेत बसने किती अंतर कापलं? 7 ते 12, 7ला सुरू झाली इथून शून्यापासून, तर ती 12 वाजता कुठं होती बस? बघा इथं 12 वाजता, हे अंतर मी आता जोडून घेतो. म्हणजे बसने 7 ते 12 मध्ये असा आलेख आता सरळ रेष मारतो, 12 पर्यंत गेली 400 किलोमीटरला. सकाळी 7ला सुरू झालेली बस 12 वाजेपर्यंत 400 किलोमीटर अंतर कापलंय, ते तुम्हाला पर्यायात असेल. आले लक्षात? ओके. अशा प्रकारे रेषालेख आपल्याला समजून घेता येतो. काय करावं लागतं, या अक्षावरती काय वेळ आहे ती बघा, ती वाचा. त्याच्यानंतर या उभ्या याच्यावर जे किलोमीटर आहे ते वाचा आणि मग त्याचे प्रश्न जे आहेत ते समजून घ्या. ठीक आहे, आलंय लक्षात? प्रश्न तुम्हाला समजला असेल, व्हेरी गुड, नसेल तर पुन्हा एकदा बघा, मला नाही वाटत पण परत बघायची वेळ येईल. ठीक आहे, चला पुढचं उदाहरण घेऊ. आपण आतापर्यंत स्तंभालेखामध्ये, रेषालेखामध्ये सांख्यिकीय माहिती पाहिली. ठीक आहे, सांख्यिकीय माहिती जी होती ती आपण पाहिली. आता हा एक नवीन प्रकार आपल्याला बघायचा आहे, बरोबर आहे. ही रेषेच्या स्वरूपात दिलेली माहिती, रेषेच्या स्वरूपात एक बाण किंवा एक अक्ष दाखवला असं आपण म्हणू, याला आपण अक्ष म्हणू. ठीक आहे, आधी सगळं समजावून घेऊ, त्याच्यानंतर उत्तर तुम्हाला सहज लगेच देता येईल. हा जो अक्ष आहे या अक्षावरती काही ठिकाणं दिलीत, काही पॉइंट दिलेत. हे सगळे पॉइंट किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे हे 8 कट आहेत आणि याचे क्रमांक आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9. 9 पॉइंट आहेत, पण याच्यामध्ये 8 आहे, 8 डिस्टन्स आहे, बरोबर. आपल्याला माहिती आहे 9 ठिकाणी कापलं तर ते तुकडे किती होतात, बरोबर. ठीक आहे, तो मुद्दा बाजूला ठेवू. आता इथं प्रश्न काय किंवा आपल्याला काय माहिती पुरवली बघा. 1 सेंटीमीटर म्हणजे एक कट बरोबर 20 किलोमीटर.
1 सेंटीमीटर एक कट बरोबर 20 किलोमीटर. मग आता हे सगळं अंतर किती ते बघा. इथं माहिती काय दिली, अ ते ज्ञ, अ ते सॉरी अ ते ई हे अंतर 160 किलोमीटर आहे. हे सगळं जे अंतर आहे ना इथून इथून एवढं 160 किलोमीटर आहे. किती आहे? 160 किलोमीटर. बरोबर 8 तुकडे आहेत. म्हणजे हा याला जर 8 ने भागलं, याची गरज नाही समजा, तर हे किती होतात? 20 किलोमीटरचा एक तुकडा येतो. ठीक आहे, हे 20-20 आहे, इथे माप दिलेले आहे, ही सांगितलेली माहिती योग्य आहे. पुढे पाहू आता. ब या ठिकाणी हॉटेल आहे. बघा इथं ब आहे, इथं मी हॉटेल लिहितो. ठीक आहे, हॉटेल लिहिलं. आणि व ड या ठिकाणी दवाखाना आहे, इथं दवाखाना आहे. काय आहे? दवाखाना. ठीक आहे, इथं दवाखाना आहे. मग आता आपल्याला जी माहिती मिळाली होती ती आपण लक्षात घेतली. एवढं सगळं अंतर 160 आहे, त्याच्यानंतर 20-20चा एक एक टप्पा आहे, मग अ पासून शेवटपर्यंतचं अंतर समजलं. आता ब मध्ये इथं हॉटेल आहे आणि ड ला दवाखाना हे कळलं. पुढे बघा काय आहे. जर ब इथे अपघात झाला, जर ब इथे हॉटेल जवळ अपघात झाला तर दवाखान्यात किती किलोमीटर न्यावं लागेल, दवाखान्यात जायला किती अंतर लागेल हा प्रश्न आहे. म्हणजे ही सांख्यिकीय माहिती ही थोडीशी वेगळी आहे, ही रेषेच्या स्वरूपात दिलेली होती. आता तुमचं उत्तर तयार झालं असेल, बरोबर. बघा ब इथून सुरुवात केली आणि ड पर्यंत जायचं, किती टप्पे पडतात? 1, 2 आणि 3, 3 टप्पे. एक टप्पा इथं पडले 3 टप्पे. एक टप्पा आहे 20 किलोमीटरचा. किती किलोमीटरचा? 20. म्हणजे किती डिस्टन्स झालं होय? हे सगळं मोजायची गरज नाही विद्यार्थी मित्रांनो. इथून सुरुवात होईल, इथून 0 आणि ते इथपर्यंत जाईल. ह्याच्यात झाले 3 टप्पे. हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा. 3 टप्प्यातलं अंतर होतं. 20 ने गुणलं, 20 त्रिक 60 किलोमीटर होईल. काय होईल? <clears throat> 60 kilometre. हा झाला पहिला प्रश्न. ठीक आहे, <clears throat> आलं उत्तर, किती सोपं होतं. <clears throat> दुसरा प्रश्न आता मी विचारतो. ओके, चला दुसरा प्रश्न एकदा क्लिअर करतो. बघा आपण आता दुसरं उदाहरण बघत आहोत त्याच माहितीमध्ये, कारण परत नवीन माहिती काढण्यापेक्षा तुम्हाला ती जी समजलेली आहे त्याच्यावरच घेऊ. इथं अ या पॉइंटला एक घर आहे. ठीक आहे, अ या पॉइंटला एक घर आहे आणि ग इथे शाळा आहे, ग इथे शाळा आहे. मग एक विद्यार्थी हा अ इथून निघून ग पर्यंत जाण्यासाठी त्याला किती अंतर जावं लागेल, हा पुढचा प्रश्न आहे. अ ते ग किती अंतर आहे? जर पर्याय दिलेले असतील तर मी पर्याय देतो तुम्हाला. बघा चला सांगा किती? 60 किलोमीटर, 80 किलोमीटर, 100 किलोमीटर की 40 किलोमीटर? अ ते ग पर्यंत किती होतंय? हा एक तुकडा, हा दोन तुकडे, हे तीन तुकडे. किती झालं? तीन तुकडे. 3 गुणिले 20 केलं किती होतंय? 60 किलोमीटर. किती झालं? ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे. अशा प्रकारे आपल्याला माहिती समजते. आता पुढे हे आपल्याला माहिती आहे हॉटेल आहे, ठीक आहे, आणि इथे एक बस स्टँड आहे, ईला बस स्टँड आहे. मग आता इथून जर निघाला, ठीक आहे, अ पासून निघाला तर त्याला बस स्टँड येथे जाण्यास किती अंतर पार पाडावं लागेल? अ ते ई पर्यंतचं अंतर किती आहे? अ ते ई पर्यंत 8 तुकडे जे सलग सांगितलेलं होतं, हे काय अ ते प्रश्नातच दिले, अ ते ई पर्यंत 160 किलोमीटर प्रश्नात माहिती दिलेली आहे. Okay, very good. पुढचं आता दुसरा बदल करतो. शाळेमधून निघालेल्या विद्यार्थ्याला बस स्टँड पर्यंत जायला किती अंतर जावं लागेल? शाळेतून निघालेला विद्यार्थी, गला शाळा आहे की नाही, तुमच्यासारखा विद्यार्थी आहे, सहलीला जायचंय, बस शाळेत नाही आली, त्यांना शाळेपर्यंत बसपर्यंत जायचं, किती अंतर जावं लागेल? 1 2 3 4 5. बघा बरं, एक तुकडा, दोन तुकडे, 20, 40, 60, 80, 100, 100 किलोमीटर. आता ते मीटरमध्ये असेल कशात असेल ठीक आहे, पण 100 जावं लागेल. किती किलोमीटर, किती तुकडे झाले? हा 1 2 3 4 आणि 5. आपण आपल्या पद्धतीने समजून घ्यायचं, हे समजून घेणं हेच आकलन आहे. सांख्यिकीय माहिती तुम्ही किती स्वतःला नीट समजून घेता, त्याचं विश्लेषण करता आणि नंतर मग उत्तर देता, हे महत्वाचं आहे. आले लक्षात? म्हणजे ग ते ई पर्यंतचं अंतर आहे 100 किलोमीटर. ओके, समजलाय प्रश्न? आता अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर मला वाटत नाही तुम्हाला अडचण राहील. ठीक आहे, चला आणखी एक उदाहरण बघू आणि मग थांबू. बघा आपल्या समोर आता आपण एक दुसरा प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न खूप सोपा आहे, तुमच्याही लक्षात येईल, फक्त नीट माहिती वाचा. बघा, वरील आकृतीत चहाचे मळे आहेत. चहाचे मळे आसाम वगैरे ना, भारतातील जो पूर्वांचलचा प्रदेश आहे आसाम, त्याच्यामध्ये चहाचे मळे असतात, किंवा खाली केरळ, कर्नाटक ह्या राज्यांमध्ये काही भागात उटी वगैरे तिथे चहाचे मळे आहेत. ठीक आहे, मग आता एक टप्पा जो आहे मळ्याचा तो 10 मीटरचा आहे. एक टप्पा 10 मीटरचा, म्हणजे हा जो टप्पा असेल ना, हा 10चा, हा 10चा. आता बघा आपण माहिती वाचत चाललो तस तसं सोपं होईल, आपण ती माहिती मांडत चाललो. ठीक आहे, मग आता हे टप्पे किती आहेत हे बघून घेऊ आपण. 1 2 3 4 5 6 7, हा यस, ओके, 7 टप्पे आहेत. मग 7 टप्पे असतील, त्यांनी सांगितलेले एक टप्पा 10 मीटरचा, तर एकूण किती झाले हो?
70 मीटर, बरोबर आहे ना? 7 टप्पे गुणिले 10 बरोबर एकूण झाले 70 मीटर. ठीक आहे, आता पुढे वाचू. ए ते एच या टप्प्यात किती मळे आहेत? एका टप्प्यात एक मळा जर धरला, त्याचं अंतर 10 मीटरचं धरलं तर ए ते एच, हा ए आहे, हा एच आहे, याच्यामध्ये मळे किती? सोपं आहे, खूप सोपं आहे. अहो टप्पेच 1 2 3 4 5 6 7. हे काय, ए ते एच मध्ये 7 मळे आहेत. ऑप्शन मध्ये दिलेले असेल तुम्हाला 7 मळे. तुम्ही जर असा विचार केला ना, हे नंबर पाहिले 1 2 3 4 5 6 आणि 7, इथं 8वा नंबर पाहिला तर तुम्ही म्हणाला 8 आहे, तसं नाहीये, त्याच्यामध्ये मळे 7 आहेत. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न विचारतो. ए ते डी या चार मळ्यांमधील अंतर किती? ठीक आहे, 4 मळ्यांमधील अंतर किती सांगा बरं, किती अंतर आहे? ए ते डी या 4 मळ्यांमधील अंतर किती? बघा ए इथे आहे, डी इथे आहे, किती अंतर येणार आहे? तुम्हाला प्रश्नात असं वाटेल की इथं 4 टप्पे आहेत, एक टप्पा 10चा आहे, तुम्ही काय करणार? 4 टप्पे, एक टप्पा 10चा, लगेच त्याला काय करणार? 40. चुकीचं होईल, बघा नीट. <clears throat> हा ए ते डी, हा एक टप्पा, हा 2 आणि हा 3, किती अंतर झालं? 30 मीटर झालं. किती झालं? 30 मीटर. अशा प्रकारे 4 टप्प्यात 30 मीटर अंतर होतं. ओके, ठीक आहे, आलं लक्षात? 40 होत नाही. आता आणखी समजा डी ते एफ हा जो टप्पा आहे व ए ते डी या टप्प्यातील अंतर किती? डी ते एफ व ए ते डी म्हणजे काय झालं? हा ए ते डी आणि डी ते एफ, याचा अर्थ ए पासून एफ पर्यंत अंतर त्याने आपल्याला विचारलंय. म्हणजे अर्ध इथं लिहिलं आणि अर्ध इथं लिहिलं तरी अंतर किती होणार आहे? तेवढंच. मग ते टप्पेच ना, मोजा 1 2 3 4 5. तुम्हाला काय वाटेल ह्याच्यामध्ये 4 टप्पे आणि ह्याच्यात 2 टप्पे म्हणून तुम्ही अंतर मोजाल, पण ए ते हा ए आहे, हा एफ आहे, ह्याच्या मधले टप्पे आपल्याला मोजायचे 1 2 3 4 आणि 5, 5 टप्पे. मग यांच्यामधलं अंतर 50 किती येणार आहे? 50 मीटर. समजले? अशा प्रकारे टप्पे आणि त्याच्या संदर्भातली येणारी सांख्यिकी माहिती याच्यात गल्लत करू नका.
आता आपण स्तंभालेख, रेषालेख आणि सांख्यिकीय माहिती जी टप्प्यांच्या स्वरूपात होती तिचे घटक बघितले. नवोदयला ह्या प्रश्नावर हमखास 4 ते 5 प्रश्न येतात. ह्या माहितीवरती 2 आणि संख्यालेख वगैरे ह्याच्यावरती येतात साधारण 3 प्रश्न. ठीक आहे, घेतलेले घटक जर आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.